पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव अधिकच वाढलाय. दोन्ही देशांनी युद्धाची तयारी सुरू केली आहे. फ्रान्सकडून भारताच्या नौदलासाठी तब्बल सव्वीस नवीन राफेल एम फायटर जेट्स लवकरच येणार आहेत. या जेट्सची किंमत आहे सुमारे त्रेसष्ट हजार कोटी रुपये आणि ही सर्व विमानं भारतीय नौदलाच्या सामर्थ्यात मोठी भर घालणार आहेत. या डीलमध्ये बावीस सिंगल सीट आणि चार ट्विन सीट राफेल एम जेट्सचा समावेश आहे. ही विमानं I N S Vikrant आणि I N S Vikramaditya या भारताच्या विमानवाहू नौकांवर तैनात केली जातील. या राफेल एम जेट्सच्या आगमनामुळे भारतीय नौदलाला समुद्री आघाडीवर अभूतपूर्व ताकद मिळणार आहे आणि हिंद महासागरात भारताची पकड आणखी मजबूत होणार आहे. यामुळे भारताच्या सामरिक स्थितीत काय बदल होणार आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दक्षिण आशियात विमानवाहू नौका असणारे फक्त दोन देश आहेत, भारत आणि चीन. पाकिस्तानकडे अशी कोणतीही विमानवाहू नौका नाही आणि त्यांच्याकडील फायटर जेट्स मुख्यतः चीनकडून घेतलेले आहेत, ज्याची तुलना राफेल एमच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी होऊ शकत नाही. दुसरीकडे चीनकडे जे टेन, जे फिफ्टीन आणि एस यू थर्टी सारखी फायटर जेट्स तैनात असलेल्या विमानवाहू नौका आहेत. पण राफेल एमच्या समावेशामुळे भारत समुद्रात चीन आणि पाकिस्तान दोघांवरही वर्चस्व गाजवण्यास सक्षम असेल. राफेल एम फायटर जेट्स अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहेत आणि त्यांच्यामुळे भारतीय नौदलाची सामरिक ताकद अनेक पटींनी वाढणार आहे. यात A E S A radar आहे, जे शत्रूच्या लक्ष्याला झटपट शोधण्याची क्षमता ठेवतं. Spectra electronic warfare system Rafale एमला रडारपासून लपण्याची ताकद देते, ज्यामुळे ते शत्रूसाठी अदृश्य राहू शकते. याशिवाय मिड एअर रिफ्युएलिंग सुविधेमुळे हे जेट लांब पल्ल्याच्या मिशनसाठी अत्यंत उपयुक्त आहे. राफेल एम हे मल्टी रोल फायटर जेट आहे, जे anti ship warfare, air superiority आणि ग्राउंड अटॅक यासारख्या विविध मिशन्समध्ये वापरलं जाऊ शकतं. राफेल एमच्या शस्त्रसामग्रीबद्दल बोलायचं झालं तर यात Meteor missile, Scalp cruise missile आणि एक्झोसेट अँटी शिप मिसाईल यासारखी घातक शस्त्र आहेत. यात चौदा हार्ड पॉइंट्स आहेत, ज्यामुळे हवा ते हवा, हवा ते जमीन आणि अँटी शिप मिसाईल्स एकाच वेळी लावता येतात. विशेष म्हणजे राफेल एम मध्ये अण्वस्त्रे वाहून नेण्याची क्षमताही आहे, जी त्याला सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं बनवते. तुलनेत चीनच्या जे टेन आणि जे फिफ्टीन फायटर जेट्समध्ये फक्त अकरा ते बारा हार्ड पॉइंट्स आहेत आणि त्यांची रेंज तसेच क्षमता राफेल एमच्या तुलनेत कमी आहे. यामुळे राफेल एम हे समुद्री युद्धात भारताला स्पष्ट वरचष्मा देणार आहे.
पाकिस्तानच्या नौदलाकडे राफेल एमचा सामना करण्याची कोणतीही ताकद नाही, तर चीनच्या मोठ्या विमानवाहू नौका आणि जेट्स असूनही राफेल एमच्या आगमनाने भारताची सामरिक स्थिती आणखी बळकट होणार आहे. राफेल एम फायटर जेट्सच्या समावेशामुळे हिंदू महासागरात भारताचे आधिपत्य आणखी पक्क होणार आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात भारतीय नौदलाने आपली ताकद जगाला दाखवली होती. आता राफेल एमच्या आगमनाने भविष्यातील कोणत्याही समुद्री युद्धासाठी भारतीय नौदल पूर्णपणे सज्ज आहे. या जेट्समुळे भारताच्या समुद्री सुरक्षेला नवीन उंची प्राप्त झाली आहे आणि हिंद महासागरात भारताची पकड आता अभेद्य आहे. ही डील भारताच्या संरक्षण धोरणातील एक मैलाचा दगड आहे, जी भारताला केवळ पाकिस्तानवरच नव्हे तर चीन सारख्या बलाढ्य देशावरही सामरिक वर्चस्व मिळवून देईल. ही बातमी भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी अभिमानाची बाब आहे, कारण यामुळे आपल्या देशाची संरक्षण क्षमता आणि जागतिक पातळीवरील स्थान आणखी मजबूत झाले आहे. तुर्तास एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसंच टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.